हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. तर आज काय तुमच्या पूनमताईचा सकाळपासून व्हिडिओ नाही आला भावा बहिणींना, लय गडबडीत होती. आणि ती काय झालं, आई उद्या जाणार आहे ना, तर म्हणलं चला आईसाठी थोडीशी खरेदी करावी, म्हणजे शॉपिंग करावी. त्याच्यामुळं तुमची पूनमताई जरा आणि योगी दाजी, तुमचं दाजी गेलतो जरा बाहेर. आणि नागपंचमी पण होती आज आणि नागपंचमीच्या आमच्या सगळ्या भावा बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा. आणि चला मग आईसाठी काय खरेदी केली, म्हणजे आईसाठी काय शॉपिंग केली तुम्हाला दाखवती. आईसाठी तुमच्या पूनमताईंनी साडी आणली. मी पहिल्यांदा एक साडी आणली होती पण आईला आवडली नाही, त्याच्यामुळे मी परत दुसरी एक आणली या साडी. तर साडी कशी आहे भावा बहिणींनो, नक्की सांगा मला. तुमच्या पूनमताईंनी जी आणि दाजींनी जी तुमच्या दाजींनी सासूबाईसाठी आणलेली साडी आणि काय म्हणतात तुमच्या पूनम म्हणजे पूनमताईनी म्हणजे लिकीनी आईसाठी आणलेली साडी कशी आहे, आवडती का तुम्हाला, नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये. आणि सॉरी बरं का सगळ्या भावा बहिणींना की आज मी मला व्हिडिओ टाकता आला नाही, लय जरा ह्याच्यात होती मी गडबडीत होय वा. आणि 2 दिवस झालं सगळ्या भावा बहिणींचा प्रश्न आहे, दाजी कुठे गेलं, दाजी कुठे गेलं. तर कोणतं दाजी, योगीचं दाजी का तुमच्या पूनमताईचं दाजी? दाजी दोन आहेत पण कोणतं दाजी? अपूर्वा शिवन्या त्यांना पण माझ्यामुळं पंचमी एन्जॉय केली त्यांनी पण घरी मला फोन करू करू. आता घरचं तुम्हाला तर माहित आहे पाहुणे रावळे असल्यावर घरी कसं काय असतं ती, तर त्याच्यामुळं तुमच्या पूनमताईला थोडा उशीर झाला बरं का व्हिडिओ टाकायला, पण टाकणार, कारण की आमचे म्हणजे पूनमताईचे बरेच भाऊ बहीण व्हिडिओची वाट बघत असतात ना, त्याच्यामुळं सकाळी स्वयंपाक ही उशीर झाला ना. आणि स्वयंपाकाचा बेताचा काय व्हिडिओ मी टाकला नाही, त्याच्याबद्दल पण सॉरी भावा बहिणींना, कारण की बेताचा व्हिडिओ म्हणजे पाहुणे रावळी आहेत आणि पाहुणे रावळी असल्यावर कसं आहे, कुणाला कधी भूक लागती, कुणाला कधी भूक लागती आणि ज्याचं त्याचं जेवण असं ह्याच्यात चालतं ना. आणि पुरी शाळेत जायच्या ही लय गडबड गडबड राहते ना माग.
ए मम्मी, मम्मी, बेड बेड खाऊ का?
हा बेड बेड नको खाऊ, ब्रेड खा.
हा, तीच की मग.
आणि चला मग भावा बहिणींनो दाखवते तुम्हाला मस्त मस्त पैकी केलेली शॉपिंग आईसाठी. तर मला वाटतंय आईच घेऊन येईल दाखवायला इथं. मी आईला आत्ताच, पण आता मला आहे ना आईसाठी जम्पर शिवायला रात्रभर जागावं लागल.
मम्मी हो,
हा खा ना, जागा लागला. आई घेऊन ये तुझी साडी.
आज गेलो होतो तालुक्याच्या गावाला आणि आज सण असल्यामुळे सगळी
हे काय बांगड्या भरल्या हात हात.
पळापळीच होती तुमच्या दाजी मागं आणि तुमच्या पूनमताई मागं, त्याच्यामुळे आज काय व्हिडिओ टाकता नाही आला. आणि येताना म्हणजे घरी यायला बी लय भरपूर उशीर झाला. त्याच्यात मग हे, तुमच्या पूनमताईला जायचं होतं, बाया आलत्या इकडं आहे का नाही वावसाईला, गडबड गडबड सगळे गडबडीतच कार्यक्रम.
व्यवसायला लय गडबड गडबड, काय करावं कळनाच, गडबडी गडबडी झालं ना.
हा
आईला साडी आणता आणता झाला उशीर. आणि त्याच्यात तुम्हाला सांगते, आईला साडी आणता आणता उशीर झाला आणि परत बाया व्यवसायाला गेल्या, मग त्याच्यातच टाइम गेला. तर आईला आणलेली साडी बघा हो का कशी आहे भाऊ बहिणींना, तुम्हाला दाखवते मी. तर आईला आवडली का?
आवडले.
हो का? तिला हिरवा कलर नाही आवडला म्हणून मी आता हे तिला ह्यो कलर आणलाय. कुठे गेलं
तुम्हीच टाकलं खोलून ते सगळं.
हे का उलट धरलं काय आता वारं सुटलंय ना त्याच्यामुळे जरा व्हायला लागलं हे. तर आईला कशी दिसती बघू आपण. आई इकडे आता देवा का रे देवा,
वाऱ्याला येऊ ते.
आईला गोड दिसती का बघा, आईला भारी दिसती या. आता मस्त पैकी झंपर शिवती की ह्याचा आईला.
इतका बुरका टाकते दिसत की त्यातला.
हा, दिसती की.
कमेंट मध्ये सांगतील की कशी दिसते.
हा हे काय चॉकलेटी कलर आणि काय म्हणतात त्याला पिवळा कलर हाय.
हा.
तर कशी वाटती भाऊ बहिणींना नक्कीच सांगा. आईला आणलेली साडी. परत आईला साठी अजून आणलंय मी
तर
ही काय ही आणलं दोन परकर. अजून काय काय आणलंय, झंपर आणलंय, आणल्यात पण आता शिवून काय माहिती होत्यात का नाही. तसं तर मी आईला दिलेलं आहे तर शिवलेलं नवीनच माझं म्हणजे झंपर, आईचं माझं माप एकच झालंय. <laughs>
एवढं की इथं बसणार की तुझं असं घालते असं.
कुठे? हा
जावायने लेकीने साडी आणलेली आहे, कशी काय वाटली सासूबाई?
लय मस्त वाटली, मस्त वाटली.
हा
आता पूनम मला
दोन आणल्या दोघीच्या तुम्हाला सांगते.
पूनम मला म्हणली होती की तू माझ्याकडे आल्याशिवाय काय तू मागशील ते मी माझ्याकडे आल्याशिवाय देणार नाही.
हे काय दोन परकर आणल्या. हा लय माझ्याकडे धावत पळत ही ती. हे काय दोन आणलं मी, काळा एक आणि लाल एक.
तर आईसाठी साडी आणलेली, त्याचा ब्लाऊज पीस होका ह्यो आहे, भारी आहे भावा बहिणींना आहे ना, लाल कलरचा आहे ब्लाऊज पीस. आता संध्याकाळी मस्त पैकी शिवती, पण लाल कलरचा अस्तर आहे का नाही बघावं लागेल मला. मस्त पैकी असं आईला ब्लाऊज शिवती उद्या, एकदम आई अशी कशी दिसली पाहिजे,
चकाचक टकाटक.
हं.
सुंदर सुंदर.
पण मुलींशिवाय माया नसती.
हा, असं भारी आणती.
हं.
पण सासूबाई तुम्ही येत नाही इकडे, मुलीशिवाय माया नाही.
अरे काय हा,
येऊ ना आम्ही आता.
मुली काय
आता मला कळत नाही इष्टेच्या पाट्या हे वाचायला, म्हणून संघ माणूस असल्या मला येतेच की मी.
तुम्हाला कसल्या गोष्टीचं कमी करणार आहेत का मुली? अहो पण तुम्हाला किती वेळा म्हणलं जावाई ये तुम्हाला.
हा, मग तुम्ही पण म्हणला होता की मी नेहायतोय.
आणि हे काय चुडी खनके बिंदिया चमके, चुडी भरली ना मी आज, चुडी म्हणजे बांगड्या भरल्या ना आज पंचमीच्या मस्त मस्त पैकी.
आज मस्तपैकी कार्यक्रमाचा व्हिडिओ हुकलाच बरं का तिकडं व्यवसायचा काय टाकता नाही आला.
हा मग काय
लय भारी जवळजवळ चांगल्या बाया जमल्या होत्या तिकडं.
हो.
हा.
पण तुमच्या पूनम ताईला उरकूस तर अंधारच पडला, काय करणार मग
पूनमला वौसत होत्या तेव्हा का नाही काढलं?
नाही आता चला जाऊ द्या म्हणलं गडबडीत नको.
गडबड होते ना.
ती कालच करायची होती, पण काल तुमचं दाजी आहे ना बाहेर फिराय गेलं होतं, त्याच्यामुळं मग मला काय झालं की निहालाच कुणी नव्हतं ना, ड्रायव्हर नव्हतं, मग
ड्रायव्हर नव्हतं गाडीला.
ड्रायव्हर नव्हता.
स्वतः गाडी चालू करून निघाली होती मी.
पण मीच वलडी खाली म्हणलं कुठं निघाले तुला काय फिटून झाले का?
पण काय करते करणार होत. पण नाही भावा बहिणींनो, मी एकदा गाडी चालवली आपली चंद्रा, पण मी गाडी शिकणार, तुमची पूनमताई गाडी शिकणार, जी करून तुमचं दाजी जरी फिरायला कुठे गेलं तरी तुमच्या पूनमताईला अडचण नाही आली पाहिजे, असं बाहेर काय आणायचं
हो.
आणि ड्रायव्हिंग स्कूल आहे तर श्रीमंत, तसं काय नाही.
जायचं. आणि तुमच्या दाजीलाच घेऊन जाती शिकायला, म्हणजे शिकवायला.
कुठं? हा
तसं तर तुम्ही पण शिकवू शकताय मला, पण तुमचं दाजी भेटते त्याच्यामुळे मी रिस्क.
जमतं घे. नाही नाही ती कसं होतं की ड्रायव्हिंग स्कूलला डबल असतं ब्रेक ना, क्लच ब्रेक डबल असतं गाडीला आणि याला सिंगल असतं. या आता आपण साईडला बसलो म्हणजे आपण काय करणार, फक्त टिरिंग इकडे तिकडे. तुमच्या पूनम ताईने जर रेसच वाढला जोरात तर मग काय करणार.
कशी आहे साडी? किती छान दिसते बघा. चूडी खनके बिंदिया चमके बिंदिया करे इशारा.
असं
साडी घ्यायला तास घातलेला आहे, पटाना साडी कोणची घेऊ कोणची घेऊ कोणची घेऊ.
बाया पटती का नाही आयला, पटती का नाही आयला, कोड पडलं होतं मला भावा बहिणींनो.
हं?
हा पटती का नाही, पटती का नाही म्हणून म्हणून घेतली या. हा आणि
आणि त्याचा मग कपड्यावर तर नक्कीच 5-50 साड्या तर पुढे फेकल्या असेल तुमच्या बघायला, ही घेऊ का ते घेऊ का ते घेऊ का, त्यातून चॉईस करून काढली.
ते लय टाकल्या विडेक मन पळत माणसाचं.
हा ना, माझं तर
नाही नाही
ही घेऊ का ती घेऊ,
मनच कंट्रोल व्हाय ना या. कोणची घेऊन नेमकी आयला साडी तीच कळ नाही.
ही घेऊ का ती घेऊ, ती घेऊ का हे आहे.
नाही नाही कलर मस्त भारी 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 असतात, पण सूत बघून घ्यावं लागते साडी.
हा.
साडीचं सूत एकदम मऊ आहे आणि इतकं भारी आहे ना.
की उद्या नेसल्यावर आई कशी दिसती तुम्हाला मी दाखवीनच भावा बहिणींना. आई कशी दिसली पाहिजे भारी भारी. तरी तिला बांगड्या राहिलं कारण की ती आलीच नाही, तिला चल म्हणलं होतं मी.
नको म्हणलं मी.
हा
नाही पण तू म्हणत होता ना बांगड्या घ्यायच्या का काय?
हा, पण आता तिला इथं भरायच्या कशा, कोण तिला मापाच्या नाही ना आपल्याला आणता
हो
मापाचं नव्हतं काय नाही, माप
आल्या नसते.
बरेन मी तिकडं जाताना.
नव्हतं. हम्म.
जाताना बरेन की मी.
भा जाऊन ते सोडवायचं
हा
हा हा हा, तुम्ही काय करा,
यायचंच आहे की मग तिथं तिथं बरोबर.
हा
उद्या सोडवाय गेलं ना मग तिला बांगड्या भरा.
हं.
हा.
तू नाही येणार काय उद्या?
मी कशाला येऊ मग? हा पण जागा नाही ना पुरत मग एवढ्या माणसाला, लय दाट्या वाट्याने जावं लागतं.
मग जागा पुरती.
येताना मोकळीच गाडी येते.
आता येताना घेऊन येताना मग जागा जा.
मोकळीच गाडी येते.
हा, मोकळीच गाडी आहे येताना.
जाताना होईल अपघात जरा, पण नाही एवढी होत अपघात कुठं होते इथं.
हम्म.
मागच्या वेळेस नाही आलो का आपण येताना?
ती गणपतीला चिंबवायचं.
हा, ती आपल्याकडे सामान होतं त्याच्यामुळं मग ती मग अपघात झाली आपली येताना.
हा सामान लय होत.
सामान होतं ना त्याच्यामुळं.
चला मग भाऊ बहिणींना, तसं तर म्हणलं चला पूनमताईच्या व्हिडिओची बरेच भाऊ बहीण वाट बघत असते ती. आणि आज तर बऱ्याच बहिणी नाराज झाल्याच असणार आहेत माझ्यावरती, कारण की पूनमताईनी तुमच्या व्हिडिओ सोडलेला नाही म्हणून नाराज असणारच आहेत. तर
माफी असावी.
माफी असावी बहिणींनो, माफी, कारण की समजून घ्या तुमच्या पूनमताईला. आता उद्या आता झालं आज तर काय, आता उद्या तर सकाळ सकाळच निघणार आहे तर सगळी, तर उद्या सकाळ सकाळच तयारी होणार व्हिडिओची.
नक्की सकाळ सकाळ एवढी येणार.
हा, आणि कसं आहे गडबड गडबड राहती माग, शिवण्या अपूर्वाची शाळा, महिमान, त्याच्यामुळे होतंय झालं व एवढं. पण भाऊ बहिणींनो तुमच्या पूनमताईचा व्हिडिओ तुम्हाला येणार म्हणजे येणार. पण आजचा जी मेन व्हिडिओ होता तीच हुकलेला आहे, त्याच्याबद्दल सगळ्यांची मनापासून मी माफी मागते. तर चला मग भाऊ बहिणींनो, कशी वाटली शॉपिंग नक्कीच सांगा. आईला आणलेली साडी, आणि आता मी जम्पर शिवणार आहे आईसाठी भारी असा, ही काय ह्यो पीस आहे त्याचा, आणि मस्त असा जम्पर शिवणार कापून. आता साडीला पिको करून देते आईला, जम्पर शिवती म्हणजे उद्या आई मस्त पैकी अशी साडी नेसून जाईल. आता तिला राहत म्हणते मी आई राहा,
ती
पण तिला कटत नाही, तिला कटत नाही माझ्या इथं, तिला कटत नाही, त्याच्यामुळे मी राहा म्हणणार नाही. मी राहू राहा म्हणून दमली, आता मी राहा म्हणणार नाही.
माझा आहे इकडे मी ना पुढे चालवते.
तिला तिच काय म्हणतात, किती केलं तरी काय म्हणतात का नाही, लेकाची वड.
काय ना.
होय,
हम्म.
चला असतंच मग आता काय करायचं.
आम्हाला कोण विचारत गरीबाला.
लेकीला
पडला.
आईला लय लांब लचक लेस आहे ह्याची, लेस लय लांब लचक आहे.
सारखं
हो, तिकडची तिकड, इकडची तिकड,
लेकराच्या पिसाचे होय हा? तरी बी राहील. हा.
इकडची तिकड आहे हो.
हा.
मग आता ह्याला
का पाहिजे डायरेक्ट काय करायचं.
तर भाऊ बहिणींना एवढी भारी साडी आणली आईला, आणि ह्याच्या आधीची पण एवढी भारी होती, पण तरी पटली नाही आईला. काय सांगायचंय, थांबा मी आता तुम्हाला दाखवते कुणा कुणाला आवडते ती साडी सांगा. तिला तर नाही पटली. हिरवा कलर तर किती भारी आहे व, फॉर्मवर चाललेला हिरवा कलर आहे. आता मी आवडीने हिरव्या बांगड्या भरून आली आणि तिला हिरवा कलर नको वाटतोय. असं असतंय का कुठं? हा,
ती हिरव्या कलरची तुला दिली नाही पाठवून मी चमकीची. मला नाही आवडत हिरवा कलर.
कोणची ग चमकीची?
ती योगीच्या लग्नातली.
हा हा, तर हिरवा कलर तो काय पाठ हिरवा आहे. मी आता आणलेला तुम्हाला दाखवते बहिणींनो कसा आहे, तुम्हीच सांगा ती कशी आहे साडी ती. एकच मिनिट, मी आधीच आणून ठेवली होती ज्यावेळेस शिवण्याचा बर्थडे होता ना, त्यावेळेस आधीच आणून ठेवली होती आईला ती साडी, पण ती आईला काय पटली नाही. मी घेऊन येते लगेच.
मामीला काय ते हिरवा कलर आवडत नाही काय मामी तुम्हाला पहिल्यापासून?
अजिबात आवडत पहिल्यापासूनच नाही आवडत.
हा मग त्याच्यामुळंच आता ती चॉईस कलरची आम्हाला माहिती नव्हती.
मला काळा कलर ही लय काळा कलर लय आवडायचा आहे माझ्या, लय आवडतो मला.
असं होय. चॉईस तुमची का म्हणजे कलरची माहीत नव्हती आपल्याला, नाही तर मग आपण नसता आणला तो कलर, दुसरा कलर आणला असता मस्तपैकी.
हा, हा.
पण चला जाऊन द्या मग ती घालीन.
असं का?
हा साडी बी हिरवी साडी बी मस्त होती,
हम्म.
ही काय ही हिरवी साडी आणली होती हो का, ही हो का, कसा आहे हिरवा कलर हे हो का, कशी आहे हिरवी साडी? हा, तरी तिला आवडली नाही.
याच्यावर डिझाईन बी आहे मस्तपैकी अशी, पण फक्त कलर हिरवा आहे.
हा हा,
उलटी दाखवते काय?
सुईची आहे की.
कसं आहे?
आणि ही अंगावर टाकल्यावर बघ कशी दिसते नेसल्यावर. हो का, कशी दिसती, दिसती का गोडवानी?
मस्त साडी आहे.
आता मुला मुली कमेंट मध्ये नक्कीच सांगत्याल कोणची साडी घ्यायची ती.
नाही नाही सासूबाई तुमच्या मनावती, आमच्या मनावर नाही. तुम्हाला जी आवडेल ती घ्या. होय.
पण मुली सांगत्याल ना, मुली कमेंट मध्ये सांगत्याल ना की कोणची साडी यायला आवडते ती.
कुठली भारी वाटते सांगा, मग आईला सांगते मी, म्हणजे कोणची आईला भारी वाटल.
ती.
पण ती बी चांगली आहे, पण आता तुला
हा.
आमचं तर काय म्हणणं आहे माहिती आहे का?
कलरच नाही आवडत म्हणल्यावर काय.
मला हा?
अहो बरं का मामी, तुम्ही दोन्ही घेऊन जावा.
हम्म. हम्म.
हिरवी बी घेऊन जावा आणि आता ती आणलेली ती बी घेऊन जावा, आणि नाही आवडली तर राहून द्या मग.
हा, तिला कलरच आवडणार.
<laughs> नाही आवडत तर राहून द्या मग, आता काय.
कलर म्हणते आम्हाला हिरवा नाही आवडत.
हम्म.
हिरवा कलर किती आवडीनं नेसते ती माणसं. मला तर आवडतात, मला तर सगळं कलर आवडतात. फक्त मला आहे ना कसलं कलर आवडत नाही तर तसलं म्हणजे असं शेंद्री कलर ही असं आवडत नाही.
हा.
नाही तर काळा कलर जा, असा निळा कलर माझ्या लय आवडीचा कलर. परत चॉकलेटी कलर. मी आहे ना माझ्या कलर सारखेच कपडे घेते.
एक मॅचिंग सगळी का?
हा, नाही तर कापड दिसायचं, गर्दन मी दिसायची फिकी, असं नको.
काळे. हम्म.
चला मग भाऊ बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय bye.
Bye bye.